C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरात प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून तीव्र विरोध होतोय. या विरोधाची माहिती वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जिल्हाधिकारी यांना फोनद्वारे दिले. प्रकल्पामुळे पर्यावरणाचा ऱ्हास आणि स्थानिक जनजीवनावर होणारे परिणाम यामुळे नागरिक चिंतेत आहेत. तसेच यापूर्वी सदर प्रकल्पाला कुंभोज परिसरात जागा देण्यात आली असून पुन्हा कुंभोज इथं दुसरा प्रकल्प उभा केल्यास शासकीय जागा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे अनेक शासकीय इमारती बांधत असताना नागरिकांना त्रास होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या बोलण्यात व्यक्त केलं की कुंभोज परिसरातील सौर प्रकल्पासाठी शेतजमिनी हस्तांतरणाचा प्रयत्न सुरू आहे, मात्र यामुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे साधन धोक्यात येणार आहे. त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली की नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ प्रकल्पांची अंमलबजावणी थांबवावी आणि जनतेशी खुली चर्चा आयोजित करावी. स्थानिक ग्रामस्थांनीही आपला विरोध आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केलाय. अनेक गावांमध्ये ग्रामसभांद्वारे एकमतानं प्रस्तावाला विरोध दर्शवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी या मुद्द्यावर जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन लोकशाही मार्गाने निर्णय घेण्याचं आवाहन केलं. प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणीय अभ्यास, सामाजिक परिणाम आणि जनतेची सहमती याचा विचार न करता प्रकल्प पुढे नेल्यास मोठं आंदोलन उभं राहू शकतं, असा इशाराही आंबेडकर यांनी दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते अरुण जमने, माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, विश्वजित माने, विनायक पोद्दार तसेच सदर प्रकल्पाला विरोध करणारे अनेक नागरिक उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या निवेदनाची दखल घेण्यात आली असून लवकरच याबाबत चर्चा व निर्णय घेतला जाईल, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. विनोद शिंगे, कुंभोज.